नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण बनवू आकाड स्पेशल मटन सुक्क. त्याच्यासाठी बघा इथं कुकर घेतलाय. कुकरमध्ये आता आपण तेल टाकणार आहोत एक पळी, कॅटलीतली एक पळी तेल टाकलंय. थोडासा ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि इथं थोडं एक कांदा घातलाय बघा मी ह्याच्यात. चांगलं परतून घेऊ. आता ह्याच्यात हळद पावडर टाकून घेऊ. हळद पावडर आपण ह्याच्यात घालणार आहोत पाव चमचाहून बी कमी. हे बघा एवढे टाकली बघा हळद पावडर. आता चांगलं ह्याला बी आपण परतून घेऊ. आता मी मटण घेणार आहे 1 किलो. चांगलं मटण स्वच्छ धुवून घ्यायचं बरं का, दोनदा तीनदा चारदा, आणि मग ह्याच्यात टाकायचं. आता 1 चमचा आधी आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. ह्याला बी चांगलं आपण परतून घेऊ. आलं लसूणचा कच्चा पण चांगला दूर होऊस तर आपण ह्याला भाजून घेतले बरं का, 2 मिनिटात होते. आता ह्याच्यात आपण घेऊ मटण टाकून. तर बघा 1 किलो मटण घेतलंय मी. ह्याच्यात मी पाणी थोडंसं जास्त टाकणार आहे बरं का, मला आळणे बी पाहिजे म्हणून. तर बघा चांगलं आपण ह्याच्यात मटण टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा कसं हलवायला येत नाही बरं का ह्या पळीनं कुकरमध्ये. अगर चांगला मटण रस्सा जरा जास्त टाईम असला का नाही भगुन्यात ह्याला शिजू घालायचं. आता टाईम नाही माझ्यापाशी म्हणून मी ह्याच्यात कुकरमध्ये टाकलाय. ह्याच्यात बघा मी पाव चमचा मीठ टाकून घेतलंय आणि एकदा हलवून घेते. आता ही हलवायला येत नाही म्हणून मी तशीच हलवते बरं का. आता ही पळी काढते आणि बघा असं खाली वरी करून घेऊ. ह्याच्यात आपण पाणी टाकणार आहे 2 गिलास, छोट्या गिलासनं, लहान गिलास आहे बरं का, लहान गिलासानं मी 2 गिलास पाणी टाकणार आहे. थोडीशी कोथिंबीर राहिली होती ती बी टाकून देते ह्याच्यात. लई चव चांगली ती बरं का. आणि मटण बी तुम्ही भाकरीबरोबर खाल्लं ना तरी तुमच्या लेकरांना बी आवडेल आणि तुम्हाला पण. तर बघा हे चांगलं असं आपण पाणी टाकून मीठ बी टेस्ट करून घेते. तर मी इथं मीठ टेस्ट केलं, मला बरोबर वाटलं बरं का. तुमच्या टेस्टच्या हिशोबानं तुम्ही घाला. राहिलेलं पाणी बी टाकून घेतलं. आता कुकर लावते आणि चांगलं ह्याला 4 शिट्ट्या काढून घेते. आता ह्याला उतरलं बघा खाली, चांगलं आपलं मटण बी शिजलंय, मी बघितलं होतं आधीच. हे बघा थोडं पाणी राहिलं आता. हे मला आळणे बी पाहिजे आणि आपल्याला हे सुक्कं मटण बनवायचं आणि त्याच्यात बी टाकायचं थोडं हे आळणे. तर बघा हे मस्त आपलं असं मटण शिजलंय. आता कढई घेऊ आणि कढईमध्ये बघा 1 पळी तेल टाकणार आहे. कॅटलीतल्या 2 पळ्या टाका. ह्याच्यात कांदा घालून घेऊ आपण एक मध्यम आकाराचा, जरा बारीक कापा बरं का कांद्याला. आणि चांगला ह्याचा कलर बदलूस तर ह्याला आपण तळून घेऊ, परतून घेऊ चांगला कांदा ना. हे बघा अशा पद्धतीनं करायचं. तर ही कांदा आपला झालाय चांगला परतून. आता ह्याच्यात आपण टाकू काय पुडी मसाले. तर मसाल्यात बघा इथं मी हळद पावडर घेतली बघा, छोटा अर्धा चमचा ती टाकून घेते. आता हळद पावडर मिक्स करून घेऊ कांद्याबरोबर, चांगलं परतून घ्यायचं.
हे झालं बघा कांदा आता हळदीबरोबर परतून. आता ह्याच्यात आपण लाल मिरची पावडर आणि काळा मसाला घालून घ्यायचा. जास्त काय मसाले टाकायची गरज नाही, लई चांगलं लागतं बघा. हे एक चमचा मी घातली लाल मिरची पावडर आणि 2 चमचा इथं मी काळा मसाला घालणार आहे. आता ह्याला बी आपण चांगलं असं परतून घेऊ. मसाला घातला की गॅस एकदम बारीक करायचा बरं का, नाहीतर करपून जाते लगेच. आता हे करपुने मसाला म्हणून ह्याच्यात मी थोडंसं पाणी टाकते आणि हे आळणी मटनचा रस्सा आहे ना, ही टाकून घेते. त्याने हे मसाला करपणार नाही आणि चांगलं तळून होईल, टेस्ट चांगली येते. चांगला मसाला तळून घेतला की लई चांगली टेस्ट लागते बरं का. बघा चांगला मसाला झाला आहे आपला तळून. आता ह्याच्यात आपण हे घालून घेऊ बरं का. हे बघा असं हे आळणी मटण घ्यायचं टाकून, नुसतं मटण टाकणार आहे आधी आणि मसाल्याबरोबर मटणाला आधी चांगलं फ्राय करणार आहे. असं भाजून घेतलं का नाही मसाल्याबरोबर मटणाला लई चांगली टेस्ट येते. एकदा करून बघा बरं का. आता एक हे बघा थोडंसं आपण हे आळणी घालून घेणार आहे रस्सा. ह्याने चव चांगली येते का, ह्या मटणाचा सगळा अर्क ह्याच्यातच आहे ना, त्याच्यामुळे हे थोडंसं टाकून घ्यायचं 2-3 पळ्या. आता एकदा हलवून घेऊ ह्याला, चांगलं भाजायचं आहे, चांगलं मसाल्याबरोबर शिजू द्यायचं, सारखं पळीनं हलवत राहायचं. आता एक माझ्यापाशी नळी बघा, ही बी टाकून देते. ठेवली होती आळणीसाठी पण टाकते ह्याच्यातच. ह्याला बी चांगलं आपण परतून घेऊ. आता चांगलं ह्याला शिजायला ठेवायचं, गॅसला मध्यम ठेवायचं. मीठ घालून घेते चवीपुरतं. आळणी मटणाचा रस्सा जे घेतला आहे ना त्याच्यात बी मीठ आहे, जरा मिठाचं थोडं लक्ष देऊन घाला बरं का. चवीपुरतं मीठ टाकून घ्या. आता मध्यम गॅस करायचा मध्यम आणि ह्याला चांगलं शिजून घ्यायचं. मग चांगलं असं पळीनं हलवत राहायचं. मस्त झालाय बघा हे. हे बघा ज्वारीच्या भाकरीवर एकच नंबर लागते. आता थोडीशी आपण ह्याच्यात कोथिंबीर बी टाकून घेऊ. कोथिंबीर टाकला की लगेच गॅस बंद करायचा, 1 मिनिटात, 1-2 मिनिटं ठेवायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. हे बघा टाकली ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर.
आता ह्याला घेऊ एकदा हलवून आणि 1-2 मिनटंच चांगलं ठेवायचं. कोथिंबीर घातली की लगेच गॅस बंद करून टाकायचा. गरमागरम पातळ ज्वारीची भाकरीने काय द्यायचं आळणी रश्श्याबरोबर, लईच एकच नंबर लागते, सगळ्यांना आवडेल बघा. हॉटेलात जायची गरजच नाही आता. असं आपण हॉटेलापेक्षा बी चांगलं मटण सुक्कं घरी बनवून खाऊ शकतो. हे बघा किती छान दिसते का नाही. बनवा मग पटकन घरी आणि कमेंटमध्ये सांगा कसा बनला तुमचा मटण सुक्कं आणि आळणी मटण रस्सा. तुमच्या अगर आवडला तर तुमच्या मित्रपरिवारात लगेच पाठवून टाका. आणि चॅनलवर नवं असलं का नाही लगेच सबस्क्राईब करा बरं का, तुमच्या सबस्क्राईबची मला गरज आहे. धन्यवाद.